या जुबेरला एटीएसनं अटक केली आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेचं साहित्य बाळगल्याच्या आरोपावरून जुबेरला बेड्या ठोकण्यात आल्या. एटीएसला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पुण्यात ठिकठिकाणी धाडी टाकण्यात आल्या. त्याचवेळी जुबेरला अटक करण्यात आली. 35 वर्षांचा Zuber Hangargekar कोंढव्यात राहतो. तो मूळचा सोलापूरचा आहे. जुबेर विवाहित आहे. त्याला 2 मुलं आहेत. उच्चशिक्षित IT engineer असलेल्या जुबेरला IT कंपनीत लाखो रुपयांचं पॅकेज आहे.
पुण्यातला हाच तो कोंढवा भाग आहे ज्या ठिकाणी महाराष्ट्र एटीएसने मागच्या काही दिवसांपूर्वी कारवाई केली होती. याच कोंढवाच्या परिसरातून जिथे मी उभा आहे या ठिकाणी जवळजवळ 25 ते 26 ठिकाणी ही संपूर्ण कारवाई केली गेली. संपूर्ण भागामध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. जवळजवळ 2 दिवस चाललेल्या या कारवाईमध्ये कोंढव्याच्या याच भागामधल्या अनेक सोसायट्यांमध्ये संपूर्ण झाडाझडती घेतली गेली आणि या झाडाझडती दरम्यान काही लोकांना अटक देखील करण्यात आलं होतं. यापैकी Zuber Hangargekar नावाचा जो एक व्यक्ती होता त्याला आता एटीएसने दहशतवादी संघटनेकरिता महत्त्वाचं काम करणारा असल्याचं निष्पन्न करून समोर आणलेलं आहे. त्याच्यावर उपअंतर्गत UAPA म्हणजे जे काही 1967चं कलम आहे याच्या अंतर्गत आता त्याच्यावर कारवाई होणार आहे.
जुबेरच्या लॅपटॉपमध्ये संशयास्पद माहिती सापडली आहे. लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर, AK-47 रायफलनं गोळीबार करण्याची माहिती, बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचा फोटो, अल कायदा संदर्भातलं साहित्य जुबेरच्या लॅपटॉपमध्ये सापडलंय. लादेनची भाषणं जुबेरनं कुणाला ऐकवली का? जुबेरनं माथी भडकवण्याचा प्रयत्न केला का? आणि जुबेरनं किती जणांचं ब्रेन वॉश केलं याचा पोलीस आता शोध घेत आहेत.
केवळ त्याच्याकडे ओसामा बिन लादेनचं भाषण सापडलं किंवा अल कायदाचे काही बुकलेट्स मिळाले किंवा बॉम्ब कसा तयार करावा, सामुग्री कुठून आणावी, कशी जोडावी याचे काही साहित्यिक पुरावे आहेत ते मिळाले, याच्यावर केवळ ही केस उभी राहणार नाही, तर त्याचा संपर्क कोणाशी होता, त्याला हे जे साहित्य मिळालेलं आहे ते कोणाच्या माध्यमातून मिळालेलं आहे, तो याचा वापर कुठे करणार होता आणि एवढा मोठा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा तो इंजिनियर आहे आणि एवढा उच्चशिक्षित जुबेर जर हे सगळं करत असेल तर जुबेर आपलं ज्ञान हे विधायक की विघातक शक्तीसाठी वापरत होता की काय, हे सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न नसून पोलिसांना ATSच्या पुढील तपासातली आव्हानं आहेत.
जुबेरकडे सापडलेल्या सगळ्या साहित्याबाबत कसून तपास सुरू आहे. एटीएसनं पुण्यातल्या कारवाई दरम्यान 19 लॅपटॉप आणि 40 मोबाईल फोन जप्त केले आहेत. पोलिसांकडून जुबेरच्या मित्रांची देखील चौकशी केली जाणार आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.